आम्ही वर्षाकाठी भरतो, बरोबर ना, इन्शुरन्स. तर आमची अशी मागणी आहे की त्यातली 50% रक्कम आहे की ना, जो मालक असेल त्याच्या खात्यामध्ये वर्ग करावी, बरोबर ना? हां, आज कोणी जर काही इन्शुरन्स भरत असतील तर ते मोटार चालक मालक दंड होऊ नये, कोणत्याही समोरच्या माणसाला काही इजा होऊ नये म्हणून प्रामाणिकपणे वर्षानुवर्ष आज जर का 10 लाखाची गाडी घेणारा माणूस 10 वर्ष इन्शुरन्स भरत असेल तर सुमारे 7 ते 8 लाख रुपये त्याचे इन्शुरन्समध्ये संपतात. तो हप्ता भरणार केव्हा आणि इन्शुरन्स भरणार केव्हा, अशी आज मॅडम परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे प्रशासन
आणि आमची मागणी पण आहे, थर्ड पार्टी बंधनकारकच करा. म्हणजेच हा विषय जो नुकसानीचा विषय आहे तो समोरच्या व्यक्तीला गाडीवाल्यामार्फत पण मिळेल आणि हा 10 लाखाचा विषय संपेल. Third party.
Motor संघटना राजापूर यांच्या वतीने सन्माननीय केंद्रीय गृहमंत्री अमितजी शाह यांनी जो काळा कायदा आणला आहे, हिट अँड रन, हा जो काळा कायदा आहे हा ड्रायव्हरांच्या मुळावर आहे. ड्रायव्हर लोकांना फिरत असताना जर का एका ठिकाणी अपघात झाला तर ड्रायव्हर जाणून बुजून कधी गाडी सोडून जात नाही. तर तिथलं जे स्थानिक पब्लिक असतं, जो जखमी झालेला असतो त्याच्या नातेवाईकांना घाबरून ड्रायव्हर पळून पोलीस स्टेशनला जाऊन जमा होतो. आणि अशा वेळेला जर का ड्रायव्हरांना 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची जर का सजा होणार असेल तर या कायद्याचा जाहीर निषेध करण्यासाठी राजापुरातील तमाम रिक्षाचालक, मोटार मालक यांच्यासह सर्व वाहन चालक हे एकत्रितपणे आम्ही आज येथे एकत्र आलेलो आहोत आणि केंद्र सरकारच्या या कायद्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्व एकत्रित झालो. आमच्या प्रमुख मागण्या आहेत ड्रायव्हर बांधवांना योग्य त्या सुविधा देणे, ड्रायव्हर बांधवांना विमा योजना लागू करणे, ड्रायव्हर बांधवांना देण्यात येणारे वेतन हे किमान वेतन पद्धती अवलंबणे, ड्रायव्हर बांधवांना कामातील तास व त्यावेळेनुसार वेतन निश्चित करण्याबाबत आमच्या प्रमुख मागण्या शासनाकडे आहेत. याचा शासनाने गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या गोरगरीब ड्रायव्हर बांधवांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा अशी राजापूर तालुका मोटार चालक मालक संघटनेची आमची मागणी आहे आणि याचा शासनाने गांभीर्याने विचार करावा. अरे हा मोर्चा कोणाचा? अरे हा मोर्चा कोणाचा?
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
कोण म्हणतो घेणार नाही? कोण म्हणतो घेणार नाही?
ड्रायव्हर संघटनेचा, ड्रायव्हर संघटनेचा.
कारण कसं नाही, वेतन पद्धती आज जर का बाजारामधली महागाई बघितली तर ही अतिशय उंच टोकाला गेलेली आहे आणि 16 चाकीवर जो ड्रायव्हर पूर्ण भारत भ्रमण करतो त्याला जेमतेम 15,000 रुपये मिळतात. त्याला किमान आमच्या हिशोबामध्ये 30-35 हजार रुपये वेतन मिळायला पाहिजे, बरं ना कुठे सर? कारण की आज जर का बघितलं तर तो भारत भ्रमण करतो, त्याला 15,000 संपतात त्याचे तिथे. मालक 200 रुपये फक्त आम्हाला भत्ता देतो. त्या भत्त्यामध्ये का आज जेवण एका वेळेचं देखील maharashtra राज्यानं दिलेली आहे.
जा ना विजय तिकडे.
ए नकाशे साहेब, या.
कारण कसं म्हणजे वेतन पद्धती आज जर का बाजारामधली महागाई बघितली तर ही अतिशय उंच टोकाला गेलेली आहे. आणि 16 चाकीवर जो ड्रायव्हर पूर्ण भारत भ्रमण करतो त्याला जेमतेम 15,000 रुपये मिळतात. त्याला किमान आमच्या हिशोबामध्ये 30-25 हजार रुपये वेतन मिळायला पाहिजे, बरं ना कुठे सर? कारण की आज जर का बघितलं तर तो भारत भ्रमण करतो, त्याला 15,000 संपतात त्याचे तिथे. मालक 200 रुपये फक्त आम्हाला भत्ता देतो. त्या भत्तामध्ये का आज जेवण एका वेळेचं देखील maharashtra राज्यानं दिलेली आहे.
जा ना विजय तिकडे.
ए नकाशे साहेब, या.
भाई.
हो,
<laughs>